बोसे तालुका मिरज येथील नंदनवन हॉटेल जवळ चार चाकी वाहन व मोटरसायकलची धडक होऊन यामध्ये मोटरसायकलवरील तिघांचा मृत्यू झाला यामध्ये एक वर्षाच्या बालकाचा समावेश आहे हा अपघात रात्री तीन वाजण्याच्या सुमारास झाला आहे चारचाकी चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत मिरज ग्रामीण पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे याबाबत समजलेली माहिती अशी की ऊसतोड कामगार सुरेश युवराज शिंदे व एकोणतीस संजना सुरेश शिंदे व अठ्ठावीस व एक वर्षाचा बालक ज्ञानेश्वर सुरेश शिंदे हे सर्व राहणार खामसवाडी तालुका कळंब जिल्हा धाराशिव हे सर्वजण एम एच बारा के वी चौऱ्याऐंशी बावन्न या क्रमांकाच्या मोटरसायकलीवरून सर्वजण पंढरपूरच्या दिशेने निघाले होते त्याच दिशेने एम एच बारा जे शून्य सात पंधरा चारचाकी वाहन भरदा वेगाने निघाले होते दोन्ही वाहने भोसे येथील नंदनवन हॉटेल जवळ आल्यानंतर पाठ चारचाकी वाहनाने धडक इतकी होती की मोटरसायकलवरील तिघे जण दूरवर फेकले गेले यामध्ये संजना शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला तर युवराज शिंदे व एक वर्षाचे बालक ज्ञानेश्वर यांचा भारती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्यानंतर मृत्यू झाला पोलीस चालकाचा शोध घेत असून वाहनाच्या मालकाची माहिती मिळाली असून त्यातून चालकाचा शोध घेण्याचे काम सुरू आहे या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली आहे